नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एक मोठी बातमी समोर येत आहेत. भाजपचा पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का. तर मित्रांनो, काय धक्का दिला आहे भाजपने एकनाथ शिंदेंना, जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडून दोन दिवस उलटले, पण अजून देखील खातेवाटप झालेले नाही. खातेवाटपावरून शिवसेना आणि अजित पवार गटामध्ये कमालीची नाराजी आहे. अशातच आता भाजप शिवसेनेला आणखी एक धक्का देण्याची शक्यता आहे. विधान परिषद सभापती पदासाठी भाजपमधून राम शिंदे यांचं नाव चर्चेत आलं आहे. त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांचा पत्ता कट होण्याची चिन्ह आहेत. महायुती सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू आहे. याच अधिवेशनामध्ये विधान परिषद सभापती निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. मागील दोन वर्षापासून हे पद रिक्त आहे, त्यामुळे सभापती कोण होणार अशी चर्चा रंगली आहे. महायुतीमध्ये भाजप हा मोठा भाऊ आहे, त्यामुळे आता सभापती पदासाठी राम शिंदे यांचं नाव समोर आलं आहे. राम शिंदे यांचा अगदी कमी मताने पराभव झाला, त्यामुळे राम शिंदे हे कमालीचे दुखावले गेले होते. त्यामुळे भाजपकडून त्यांना सभापती पदासाठी नाव समोर आलं आहे. मागील काही दिवसापासून शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे या विधान परिषदेच्या उपसभापती पदावर आहेत. शिवसेनेकडून सभापती पदासाठी नीलम गोऱ्हे यांचं नाव यांना संधी मिळावी अशी मागणी केली जात आहे. खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे खातेवाटपातील महत्त्वाची खात्यांसह विधान परिषदेच्या सभापती पदाबाबत आग्रही असल्याची माहिती समोर आली. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला तर शिवसेनेकडून नीलम गोऱ्हे यांना संधी दिली जाईल जाणार असल्याची शक्यता आहे. मात्र राम शिंदे हे भाजपकडून शिक्कामोर्तब झाल्यामुळे एकनाथ शिंदेंना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.